Ayodhya येथील प्रभू श्रीराम मंदिर उद्घाटन म्हणजे सर्व धर्मप्रेमी नागरिकांसाठी दिवाळीचा क्षण. या निमित्ताने शिवप्रतिष्ठान अमरावतीच्या वतीने राणा दाम्पत्य यांच्या निवासस्थानासह शहरातील उड्डाणपूल, इमारती, महाविद्यालय भिंतींवर जय श्रीरामचे घोषवाक्य प्रतिबिंबित करण्यात येत असून संपूर्ण शहर राममय करण्यात आले आहे. याच कार्याचा खासदार नवनीत राणा यांनी सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन केलेत. यावेळी येणाऱ्या बावीस जानेवारीला अयोध्या येथे श्रीराम मंदिर उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी सर्वांनी दिवाळी साजरी करा असे आवाहन सुद्धा खासदार नवनीत राणा यांनी केलेत.
बोला इथे ये ना, ये ना रे.
याच्यावर ट्राय करा. हा, असं असं.
नाही नाही, पहिले कलर आहे ना ये.
कलर लावलाय लावलाय.
थांब ना देवा, काय गडबड करताय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला,
<laughs>
आपण दोन दिवस लागले होते शिकायला.
तुम्हाला काय दोन दिवस लागते रे बाबा.
बस झालेलं ते हळू करा.
झालं. हा, एक मिनिट हा, मी काढते त्याला, मीच काढते.
आता तुम्ही इकडं. हो.
एक मिनिट हा, मी काढते.
जय श्रीराम.
हर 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 पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय. बावीस तारखेचा जे उत्सव आहे, जे पूर्ण विश्व मनवत आहे, त्याच्यासोबत आमची जी शिवप्रतिष्ठानचे जे जेवढेही मुलं आहे, जेवढे अमरावतीमध्ये काम करताय, दिवस रात्र त्यांनी एक करून बावीस तारखेचं राम भगवंताचं स्वागत करण्यासाठी मला वाटतं पूर्ण अमरावतीमध्ये जर आपण हे पाहिलं, याच पद्धतीने प्रत्येक वॉल, प्रत्येक ब्रिज, प्रत्येक कॉलेज आणि प्रत्येक शाळेची जेवढेही मोठे वॉल आहेत त्या सगळी ठिकाणी असंच पेंट करून राम भगवंताचं स्वागत आमच्या अमरावतीमध्ये भव्य शिवप्रतिष्ठान करत आहे. तर त्यांना माझ्याकडनं खूप शुभेच्छा. आप सभी आपण सगळे बावीस तारखेला अशी दिवाळी मनवा, असे दिये लावा की पूर्ण विश्व पाहायला पाहिजे की या देशामध्ये जे विचारधारा आम्ही सगळे घेऊन चालत आहे आणि त्याचा एक प्रतीक या देशामध्ये काही वर्षोपासून ज्याची वाट आम्ही सगळ्यांना होती, ते पूर्ण होताना बावीस तारखेला आपल्या सगळं पाहणार आहे. तर सगळ्यांना दिवाळीचं बिफोर आपण त्या उत्सव सेलिब्रेट करा एवढीच शुभेच्छा देते. जय श्रीराम.
जय श्रीराम.
हर घर राम. जय श्रीराम. हर घर राम. जय श्रीराम. हर घर राम. जय श्रीराम. हर घर राम. जय श्रीराम.